Hello guys, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही चाललोय आता फिरायला. हे बघा, हे दोघं मित्र आणि मी, आम्ही तिघं चाललोय आता बाईकवरती फिरायला. मस्तसं एक लोकेशन आहे, तिथे जातो आणि नंतर दाखवतो तुम्हाला लोकेशन सगळं. व्हिडिओ बघत राहा, भेटूया पुढे. निघालोय फिरायला आता. मस्तसं एक लोकेशन आहे, तिथं पोहोचलो. अजून तर खूप लांब आहे, लोकेशनवरती गेल्यावर दाखवतो तुम्हाला. भेटूया पुढे मित्रांनो. तर गाईज, आता आम्ही रस्त्यामध्ये आहे. अजून तर अर्धा घंट्याचा रोड आहे. लोकेशनवरती पोहोचतो आज तर रस्त्यात आहे मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा. आम्ही आलोय आता जव्हारच्या राजवाड्यामध्ये फिरायला. तर इकडे पाठीमागे बघू शकता, हा जव्हारचा राजवाडा आहे. खूप सुंदर असा बघण्यासाठी आहे, कारण की त्याचं काम पूर्ण दगडांनी, बांधकाम ना पूर्ण दगडांनी झाले आणि जव्हारमध्ये प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे जव्हारचा राजवाडा. सभोवताली पूर्ण इकडे काजू वगैरे, पूर्ण काजूची लागवड केलेली आहे. खूप मोठीशी बाग आहे मित्रांनो. आणि हे बघा, सध्या तर एंट्री वगैरे काय नाही या राजवाड्यामध्ये, बाहेरूनच बघू शकतो आपण. तर मित्रांनो, तुम्ही कधी आला इकडे जव्हारमध्ये तर नक्की राजवाड्याला एक भेट द्या. तर भेटूया पुढे मित्रांनो, व्लॉग बघत राहा. घेऊन आलो राजवाड्यामध्ये. मी बघितलं नव्हतं कधी, त्याला बोललो चल बरं राजवाडा बघायला जव्हारचा, तर आलो आहे. तर मित्रांनो, हे बघा, पूर्ण या राजवाड्याचे बांधकाम पूर्ण दगडाने झालेलं आहे आणि बघण्यासाठी खूप सुंदर असं आहे. वरीपर्यंत बघितलं तरी एवढं सुंदर वाटतं ना मित्रांनो. तर मी मित्रांना म्हटलं बघितलं नाही जव्हारचा राजवाडा, तर त्यांना घेऊन आलो आहे आता. आणि तो तर एंट्री वगैरे काय आतमध्ये नाही आहे सध्या, बाहेरूनच बघू शकतो आपण. तर बाहेरून बघण्यासाठी तर खूप सुंदर आहे मित्रांनो. तुम्ही कधी जव्हारला आला तर नक्की या. जय विलास पॅलेस जव्हार, जव्हारचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण मित्रांनो. या राजवाड्याला नक्की एक भेट द्या मित्रांनो. मध्ये तर एंट्री देऊ आले, कारण की सध्या बंद आहे बोलतो एंट्री वगैरे. तर जाऊ दे, पण नंतर येऊ कधी बरं. तर हे साईडला खिडक्या वगैरे मित्रांनो, ते सगळं पॅकिंग वगैरे आहे, सगळीकडे पॅकिंग करून ठेवलं आहे. वरती पण जाऊ देत नाही कोणी, एंट्रीच बंद. चारी बाजूने मित्रांनो इकडे काजूची लागवड खूप आहे मित्रांनो. सगळीकडे काजूच काजू आहेत राजवाड्याच्या सभोवताली. आणि राजवाडा पण चारी बाजूला एवढा सुंदर बघसारखा आहे.
प्रत्येक साईडला मित्रांनो एवढं सुंदर बांधकाम झालं राजवाड्याचं ना, खूप बघण्यासारखं आहे. पाठीमागच्या साईडला आहे. तर मित्रांनो पाठीमागून पण एवढं सुंदर आहे ना, सगळीकडे जसं पुढच्या साईडला जसं एवढं सुंदर आहे ना सारखं, तसं मागच्या साईडला पण खूप सुंदर आहे. सगळीकडे खिडक्या वगैरे मस्त लावल्या आहेत. आणि इकडे साईडला तर हे पॅकिंग आहे, कोणी एंट्री वगैरे करू नये त्याच्यामुळं पॅक केलं इकडे. आणि वरची साईड तरी सुंदर बघायला वाटते, लांबून बघितल्यावर ना एवढं मन मोहून जातं, एवढं सुंदर वाडा आहे. मित्रांनो आपण जव्हारच्या राजवाडा जिथं आहे तिथं खाली हा टेकडीवरती आहे ना. तर मित्रांनो आम्ही चाललो आता खाली, तुम्हाला दाखवतो खाली कसं आहे, बघ आलं आहे. तर मित्रांनो इथं हा किती मोठ्या डोंगरावरती बांधलेला आहे मित्रांनो. बघा हे खालची साईड बघा किती खाली आतमध्ये आहे, खाली गाव वगैरे दिसत आहे. इथं एक गाव आहे आणि साईडला तर झाडे झाडे आहेत, पूर्ण जंगल साईड आहे. आणि त्याच्यावरती हा राजवाडा बांधलेला आहे मित्रांनो. तर बघण्यासाठी खूप सुंदर आहे मित्रांनो. इथं आल्यावर तर अजूनच चांगलं वाटतं, कारण की पूर्ण टेकडीवरती राजवाडा बांधला आहे. मित्रांनो आता आम्ही राजवाडा पूर्ण बघितला आहे, कारण की एंट्री नव्हती ना, त्याच्यामुळे साईड साईडला आम्ही सगळीकडून बघितला. आणि मित्रांनो आता जातो आम्ही घरी, कारण की आता टाईम पण झाला आहे. फिरलो, आम्हाला राजवाडा बघायचा होता ना, राजवाडा बघितला. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कधी आलात तुम्ही जव्हारला तर जव्हारच्या राजवाड्याला एक भेट नक्की द्या मित्रांनो. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय मित्रांनो.